मित्रांनो, एलिमेंटरी आणि Intermediate ड्रॉइंग ग्रेड एक्झाम दोन हजार बावीसचे टाइम टेबल कशा प्रकारचं असणार आहे ते आपण या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. एलिमेंटरी आणि Intermediate ड्रॉइंग ग्रेड परीक्षा दोन हजार बावीसचे वेळापत्रक आणि त्याच्या तारखा आपण पाहत आहोत. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस सप्टेंबर व एक ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी या दोन्ही एक्झाम होत आहेत. नमस्कार, मी Shitalkumar gore, art master Gore या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर रोजी होणाऱ्या या परीक्षेचं वेळापत्रक कसं असणार आहे त्याची सविस्तरपणे आपण माहिती या एपिसोडमध्ये घेत आहोत. आपण जर नव्यानंच हा व्हिडिओ पाहत असाल, यूट्यूबवरील art master gore हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे या परीक्षेसंदर्भातील नवनवीन व्हिडिओ, त्याच्या अपडेट्स, त्याच्या नोटिफिकेशन्स तात्काळ आपल्याला उपलब्ध होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा. मित्रांनो, ड्रॉइंग ग्रेड एक्झाम सुरू होण्याआधी आपलं जे हॉल तिकीट आहे ते आपले जे ड्रॉइंग टीचर आहेत, आर्ट टीचर आहेत, त्यांच्या माध्यमातून ऑनलाईन डाउनलोड करून घ्यायचं आहे, ते आपल्या ताब्यात घ्यायचं आहे, कारण की परीक्षा केंद्रावर ते लागणार आहे, त्याशिवाय आपल्याला तिथे एंट्री मिळणार नाही. आता आपण एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचं टाइम टेबल जे आहे ते सविस्तरपणे पाहूया. Time table elementary drawing exam, elementary drawing परीक्षा, अनुक्रम नंबर, विषयाचे नाव, परीक्षेची वेळ, वार बुधवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार बावीस या रोजी आपले दोन पेपर आहेत. सकाळच्या सत्रामधला पहिला पेपर आहे वस्तुचित्र ऑब्जेक्ट ड्रॉइंग, याची वेळ आहे दहा तीस ते एक, अडीच तासाचा हा पेपर आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये दुसरा पेपर आहे स्मरणचित्र मेमरी ड्रॉइंग, या पेपरची वेळ आहे दोन ते चार, दोन तासाचा हा पेपर आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी वार गुरुवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी सकाळच्या सत्रामधला तिसरा पेपर आहे संकल्पचित्र डिझाईन, या पेपरची वेळ आहे दहा तीस ते एक, अडीच तासाचा हा पेपर आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रामधला चौथा आणि शेवटचा पेपर कर्तव्य भूमिती व अक्षरलेखन प्लॅन जॉमेट्री अँड लेटरिंग, या पेपरची वेळ आहे दोन ते चार, दोन तासाचा हा पेपर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड एक्झामचं टाइम टेबल पाहिलेलं आहे. यानंतर आपण इंटरमिजिएट ड्रॉइंग एक्झामचं सविस्तरपणे टाइम टेबल पाहत आहोत. Time table intermediate drawing exam, intermediate drawing परीक्षा, अनुक्रम नंबर, विषयाचे नाव, परीक्षेची वेळ. वार शुक्रवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार बावीस. सकाळच्या सत्रातला पहिला पेपर आहे स्थिर चित्र स्टील लाईफ. या पेपरची वेळ आहे दहा तीस ते एक तीस, तीन तासाचा हा पेपर आहे. याच दिवशी दुसरा पेपर दुपारच्या सत्रामध्ये आहे स्मरणचित्र मेमरी ड्रॉइंग. या पेपरची वेळ आहे दोन तीस ते चार तीस, दोन तासाचा हा पेपर आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी वार शनिवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी सकाळच्या सत्रातला तिसरा पेपर आहे संकल्पचित्र डिझाईन. या पेपरची वेळ आहे दहा तीस ते एक तीस, तीन तासाचा हा पेपर आहे. त्यानंतर याच दिवशी चौथा पेपर आणि शेवटचा पेपर दुपारच्या सत्रामधला कर्तव्य भूमिती, घनभूमिती व अक्षरलेखन, जॉमेट्री, सॉइल जॉमेट्री आणि लेटरिंग. या पेपरची वेळ आहे दोन तीस ते पाच तीस, तीन तासाचा हा पेपर आहे. अशा प्रकारे इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड एक्झामचं हे टाइम टेबल आहे. मित्रांनो, या चॅनलवर एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचा पूर्ण सिलेबस व्हिडिओच्या माध्यमातून उपलब्ध आहे. त्याचा स्टडी करा आणि चांगल्या प्रकारची ग्रेड प्राप्त करा. या परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. आपणा सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करायचा आहे. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. Thank you.